नमस्कार, मी वार्ड क्रमांक 4चा उमेदवार, वंचित बहुजन आघाडी. सर्व वार्डातील नागरिकांचा मला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. तरी सर्व नागरिक माझ्या बाजूने आहेत आणि 100% निवडून येण्याचे चान्सेस वार्ड क्रमांक 4मध्ये आहेत. सर्वांच्या समस्या मी जाणून घेतलेल्या आहेत. सर्वांनी मला आशीर्वाद रूपी सर्व जनतेने मला कौल दिलेला आहे. तरी वंचित बहुजन आघाडी ही वार्ड क्रमांक 4 मधून सर्व माझ्या माता भगिनी व सर्व माझे भाऊ बंधू हे सगळे आलेले आहेत माझ्या पाठीशी. तरी निवडणुकीमध्ये मला भरपूर मताने निवडून देतील हीच अपेक्षा करतो आणि वार्डातील प्रत्येक समस्येवर मी निराकरण करेन हे हे करतो आणि थांबतो इथे.